नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या संबंधित माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे I B S पेशंट्सनी आहारात काय काळजी घ्यावी. I B S, ज्याचा अर्थ आहे इरिटेबल बावेल सिंड्रोम, हे एक स्पेक्ट्रम ऑफ डिसीज आहे. ह्याच्यामध्ये काही पेशंट्सला लूज मोशन्स होतात, काही पेशंट्सला कॉन्स्टिपेशन होतं आणि काही पेशंट्सला लूज मोशन आणि कॉन्स्टिपेशन दोन्ही होत असतात. त्याच्यामुळे कोणताही एक डाएट फॉर्म्युला चपलाक प्रत्येक पेशंटला बसत नाही. पेशंटच्या सिम्पटमनुसार आपल्याला डाएट प्लॅन डिसाईड करायला लागतं आणि ते मॉडिफाय पण करत राहायला लागतं. जेव्हाही आम्ही कोणताही डाएट पेशंटला घ्यायला सांगतो तर तो six to eight week strictly follow करायला सांगतो आणि त्याच्यानंतर फूड कंपोनंट एक एक करून ॲड करत जातो, ज्याच्यामुळे कोणतं स्पेसिफिक डाएट रिस्पॉन्सिबल आहे का पेशंटच्या सिम्पटमसाठी ते आपल्याला कळतं. दोन जनरल गोष्टी जे आपल्याला I B S पेशंट्समध्ये लक्षात ठेवायला पाहिजेत, एकतर फास्ट जेवण नाही केलं पाहिजे. आपण जे लहानपणापासून ऐकत असतो की बत्तीस वेळा चावलं पाहिजे, ते आपण फॉलो केलं पाहिजे आणि जनरली मील हे स्किप नाही केलं पाहिजे. आपण आता जाणून घेऊ की I B S पेशंटला काय काय जनरल डायटरी गाईडलाईन्स फॉलो केल्या पाहिजेत. जर I B S पेशंट्सला ब्लोटिंग म्हणजे पोट फुगणे किंवा पोटात कळा येणे हे सिम्पटम जर जास्त असतील तर अशा लोकांनी दूध घेऊ नये, बेसनाच्या गोष्टी घेऊ नये, कच्चा कांदा घेऊ नये, चणे असतील, राजमाच्या गोष्टी असतील, कोबी असेल, फ्लावर असेल, हे कमी प्रमाणात घेतलं पाहिजे. ह्याच्यासोबतच गहू देखील अवॉइड करण्याचा सल्ला आम्ही बऱ्याच वेळेस पेशंट्सला देतो. ह्याच्या व्यतिरिक्त गाजर असतील, कॉफी असेल, अल्कोहोल असेल, हे देखील आम्ही पेशंट्सला अवॉइड करायला सांगतो. जर I B S पेशंटचे सिम्पटम हे कॉन्स्टिपेशनचे जास्त असतील तर अशा व्यक्तींनी सॉल्युबल फायबर्सचं प्रमाण जास्ती प्रमाणात घेतलं पाहिजे. सॉल्युबल फायबर्स जनरली असतात फ्रुट्समध्ये, ग्रीन लिफी व्हेजिटेबल्समध्ये, ओट्समध्ये, बीन्समध्ये आणि ह्याच्या आणि हे पण घेते वेळेस ह्याचं जे प्रमाण आहे ते हळूहळू वाढवलं पाहिजे. कधी कधी जास्ती फायबर इंटेक जर केला तर पेशंटला डिस्कम्फर्ट आणि त्रास होण्याची शक्यता जास्त असते. जर अगोदर सांगितलेल्या डाएटनी जर पेशंटचं इम्प्रूव्हमेंट तेवढं झालं नसेल तरच मग आम्ही थोडा स्ट्रिक्ट डाएट, ज्याला आपण लो FODMAP डाएट म्हणतो, ते पेशंटसाठी सजेस्ट करतो. आता FODMAP डाएट म्हणजे काय असतं, तर हे एक शॉर्ट चेन कार्बोहायड्रेट असतात. ते इंटेस्टाईनमध्ये डायजेस्ट नीट होत नाहीत आणि डायजेस्ट नीट न झाल्यामुळे इंटेस्टाईनचं फ्लुइड कंटेंट म्हणजे लिक्विड कंटेंट वाढतं आणि हे लार्ज इंटेस्टाईनमध्ये जेव्हा जातात तेव्हा तिथले बॅक्टेरियाज ह्या FODMAP FODMAP डाएटला डायजेस्ट करतात आणि त्याच्यापासून गॅस निर्माण होतात आणि त्याच्यामुळे पेशंटला त्रास होत असतो.
आता आपण जाणून घेऊ FODMAP डाएट म्हणजे काय. FODMAP म्हणजे fermentable oligosaccharides, disaccharides, monosaccharides and polyols. जेव्हा आपण गुगलवर FODMAP टाकतो तेव्हा भली मोठी लिस्ट येते. आपण FODMAP म्हणजे जनरल काय इंडियन डाएटमध्ये असतं ते समजून घेण्याचा प्रयत्न करू. ऑलिगोसॅकॅराइड्स म्हणजे गहू आणि गव्हाचे पदार्थ अवॉइड केले पाहिजे. डायसॅकॅराइड्स म्हणजे लॅक्टोज, म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ अवॉइड केले पाहिजेत. मोनोसॅकॅराइड्स म्हणजे फ्रुक्टोज. जनरली हे फळांमध्ये असतं, कॉर्न सिरपमध्ये असतं, डेट्समध्ये असतं. हे फ्रुक्टोज जास्ती असणारे पदार्थ आपण कमी केले पाहिजेत. चौथं आहे पॉलिओल्स. पॉलिओल्स म्हणजे आर्टिफिशियल स्वीटनर्स. ज्या ज्या गोष्टीमध्ये आर्टिफिशियल स्वीटनर्स असतील त्या गोष्टी आपण अवॉइड केल्या पाहिजेत. तर आज आपण पाहिलं की I B S पेशंट्सनी जनरल डायटरी गाईडलाईन्स काय फॉलो केल्या पाहिजेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.